विठ्ठल. आकाशवाणी झाली आणि आकाशवाणी झाल्यानंतर एक कानामध्ये आवाज आला, मामा गुरु करावा लागेल. सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. सद्गुरु सारिखा असता पाठी राखा.
सद्गुरु सारिखा असता पाठी इतरांचा लेखा कोण इतरांचा लेखा कोण सद्गुरु सारिखा असता पाठी राखा. सद्गुरु सारिखा असता पाठी.
मंदिरामध्ये मुळे मामा बसले, बाळू मामा समोर होते. मुळे मामाने प्रश्न विचारला मुळे महाराजांनी, ए बाळू इकडे, माझे पैसे दे. काय प्रश्न विचारावा महाराज, काय प्रश्न विचारावा बाळू मामाला? मुळे महाराज म्हणले, मामा माझे पैसे दे. मामाने हेच याच क्षणाची मामा वाट बघत होते. भूतकेत काढलेली पैशाची पिशवी मामाने बरोबर ठेवलेली होती. मामाने विचारलं, किती पैसे, किती? मुळे महाराज म्हणले, 120 रुपये दे. किती दे? 120 रुपये दे. मामाने पिशवी पलटी मारली, पिशवीतली चिल्लर मोजली, महाराज 120 रुपये भरली. मामाने मुळे महाराजच्या पायावरती लोटांगण घातलं. महाराज अनुग्रह द्या, तुम्ही माझे सद्गुरू आहे, तुम्हाला ही गोष्ट माहित नाहीये, पण ज्या दिवशी मामाने मुळे महाराजाला गुरु म्हणलं त्या दिवशी सर्वस्व मुळे महाराजांना अर्पण केलं. तुम्हाला तेच करायचंय, जेव्हा सर्वस्व तुम्ही बाळूमामाला अर्पण करताल तेव्हा सुखी होताल, अन्यथा नाही. तिथनं पुढचं प्रत्येक कार्य 1930 सालापासून 1948 पर्यंत, 1930 सालापासून 1948 सालापर्यंत मामा प्रत्येक गोष्ट मुळे महाराजांना समोर ठेवून करायची. गुरुचा सन्मान व्हायचा, गुरुचा सत्कार व्हायचा, गुरु बरोबर ती पंक्ती व्हायच्या. तुम्हाला एक गोष्ट माहित नाही, पण मुळे महाराजांनी सांगितल्याशिवाय एकही गोष्ट बाळूमामा करत नव्हते. एवढा गुरुचा आदर त्यांच्या मनामध्ये होता. 1948 सालची गोष्ट महाराज, मुळे महाराजांचा देहांत झाला. महाराजांनी शरीर सोडलं. मामा कोल्हापूरच्या पलीकडल्या बाजूला राहायला होते. बाळूमामाच्या कानावरती खबर आली, मुळे महाराज गेले. अरे बारक्या लेकराने गडा गडा लोळावं असं मेंढरामध्ये बाळूमामा लोळत होते. मुळे महाराज मला सोडून गेले, मला सोडून काय चुकलं का माझं? मुळे महाराज मला सांगायचं तरी निदान निदान मी चाललोय. अरे अखेरचं दर्शन झालं असतं महाराज, अखेरचं दर्शन झालं असतं. मेंढराला धरून रडले मामा, मेंढरामध्ये लोळून रडले. 15 दिवस मामाने जेवण केलं नाही, ग्रंथामध्ये लिहिलंय, तुम्ही वाचा. मुळे महाराजांचा शोक केला आणि तिथून पुढं 17.5 वर्ष मामा जगले लोकांचं कल्याण करत. आणि 1966 रोजी मामाने आदमापूर गावामध्ये समाधी घेतली. पाहिला बाळू मामा मंदिरी, पाहिला बाळू मामा मंदिरी,
पाहिला बाळू मामा मंदिर, पाहिला बाळू मामा मंदिर.
होत बसला आदमापुरी, होत बसला आदमापुरी, होत बसला आदमापुरी, होत बसला आदमापुरी. ओ पाहिला बाळू मामा, पाहिला बाळू मामा, पाहिला बाळू मामा.